चित्रपट अभिनेता शाहरुख खान याच्या एका चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे आणि तो डायलॉग असा आहे, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते. अगदी अशीच काहीची स्थिती महाराष्ट्रातल्या ठाकरे ब्रँडची झालेली आहे. राज ठाकरे यांच्याकडे आता काही शिल्लक नाहीये, ना एकही आमदार, ना नगरसेवक, ना खासदार. उद्धव ठाकरेंची स्थिती थोडीशी बरी आहे, पण त्यांच्या पक्षाचं जे काही झालंय ते आपण सगळ्यांनी पाहिलंय. एकूणच काय तर ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात अडचणीत येईल असं वाटत असतानाच काल जे ठाकरे ब्रँडने करून दाखवलंय त्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार जे सत्तेवर आहे त्याचे मुखिया देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन उजवे आणि डावे म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं मिळून असलेलं महायुतीचं सरकार काहीसं बॅकफूटवर गेलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात मराठीचंच नाणं चालणार, ठाकरे ब्रँड अजूनही तसाच कायम आहे असा संदेश देणारा एक निर्णय सरकारला घ्यावा लागलेला आहे. हा निर्णय म्हणजे सरकारची बेइज्जती आहे, देवेंद्र फडणवीस यांचं बॅकफूटवर जाणं आहे आणि मराठी माणूस एकत्र आला तर आजही बहुभाषिक होत चाललेल्या किंवा काहीसं गुजराती आणि हिंदी भाषिक होत चाललेल्या मराठमोळ्या मुंबईमध्ये मराठी माणूस काय करू शकतो हे दाखवणारा हा निर्णय आहे. काय आहे सगळा मामला आणि ठाकरे ब्रँडला या सगळ्याचा येणाऱ्या काळात काही फायदा होणार आहे का, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई ही खरं तर मराठी माणसांची, भूमिपुत्रांची, कोळी आगऱ्यांची. याच मुंबईमध्ये गेल्या काही काळामध्ये वेगवेगळी भाषांवर आक्रमण झाली. कधी परप्रांतीयांच्या हिंदीने आक्रमण केलं तर त्यानंतरच्या काळात आता जैन मारवाडी यांच्या गुजराती भाषेनं प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रमण केलं. पण या सगळ्याची सीमा पार झाली. राज्यात सत्तेवर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने एक निर्णय घेतला आणि तो निर्णय खरं तर रघुनाथ माशेलकर समितीच्या अभ्यासाच्या आधारावर घेतला असा काहीतरी एक आचरटपणा सांगण्याचा प्रयत्न हा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांकडून झाला. आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेल्या या एका त्रिभाषा सूत्री म्हणजे जे देशाचं नवं शैक्षणिक धोरण आहे त्यानुसार जो हिंदी भाषेचा किंवा तिसऱ्या एका भाषेचा आग्रह मुंबईमध्ये केला गेला ती भाषा होती हिंदी.
आता मुंबईमध्ये जर आपण विचार केला तर मोठ्या प्रमाणात मराठी माणूसही हिंदी बोलतो, मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय आणि बिहारी हे सुद्धा इथे येऊन राहिलेले आहेत, गुजराती आणि मारवाडी आहेत किंवा राजस्थानी आहेत ते सुद्धा हिंदी बोलतात. पण मराठी मुंबईमध्ये हिंदीचा जो काही आग्रह सरकारकडून केला जात होता यासाठी दोन आदेश काढण्यात आले. एक 16 आणि 17 एप्रिलला काढण्यात आला आणि त्यानंतर एक जून महिन्यामध्ये काढण्यात आला. हे दोन्हीही आदेश किंवा मराठीवरती सक्तीने हिंदी लादण्याचे जे आदेश आहेत यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. गेली 20 वर्ष उद्धव आणि राज यांच्यामधून विस्तव जात नव्हता. एखादा कौटुंबिक कार्यक्रम सोडला तर हे दोघंही कधीच एकमेकाला राजकीय कामांसाठी भेटत नव्हते. 2017च्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो काही पचका उद्धव ठाकरे यांनी केला होता तो पाहिल्यानंतर तेव्हापासून राज ठाकरे यांनी शिवसेनेचा किंवा उद्धव ठाकरे यांचा नाद सोडला होता. पण ज्या पद्धतीत मराठीवर हिंदीचं जे काही लादणं आहे ते या सरकारला साधायचं होतं. आता त्यातही बघा, ते करत असताना सरकारमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत, म्हणजे एक भाजप, दुसरी शिवसेना एकनाथ शिंदे यांची आणि तिसरी राष्ट्रवादी अजित पवार यांची. आता यापैकीच्या दोन लोकांनी, म्हणजे एक ज्यांची मराठी उत्तम आहे अशा देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा निर्णय होता, कारण ते मुख्यमंत्री आहेत, उत्तम मराठी भाषा बोलतात, ते नागपूरमधून येतात आणि त्यांनी हा निर्णय घ्यावा हे काहीसं अचंबित करणार होतं. त्याच्या बरोबर जे दुसरे आहेत ते कोण आहेत? एकनाथ शिंदे, जे मराठा आहेत, साताऱ्यातला ज्यांचा जन्म आहे दरेगावचा, आणि तरीही मराठी पण जपणाऱ्या बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय असं सांगणाऱ्या एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाला पाठिंबा दिला होता. हा सुद्धा दैव दुर्विलास. यामध्ये तिसरे आहेत अजित पवार. आता या अजित पवारांनी मात्र या निर्णयाला विरोध दर्शवला होता, कारण त्यांचे थोरले चुलते शरद पवार यांनी मात्र या त्रिभाषा सूत्रीच्या बाबतीत आपली खंबीर भूमिका घेतली होती, ठाम भूमिका घेतली होती आणि त्यामुळे कदाचित अजित पवार यांच्यावर एक वेगळं मानसिक दडपण आल्याने त्यांनी या धोरणाला विरोध केला असावा, इतकं हे स्पष्ट आहे. आता हे सगळं होत असताना ज्या पद्धतीत राज ठाकरे यांनी हे सगळं वातावरण तापवलं ते कौतुकास्पद आहे. आता मी जसं म्हटलं आपल्याला तसं राजकीय दृष्ट्या राज ठाकरे पूर्णतः हारे हुए खिलाडी आहेत, पण या हार्या हुआ खिलाडीनेच जे काही केलं त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा स्वतःच्या पक्षाच्या जोरावर, आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर हिंदीच्या विरोधातलं आंदोलन छेडलं, वातावरण तापवलं आणि त्यानंतर मराठी म्हणून वेगवेगळ्या संघटनांना आणि नेत्यांना साथ घातली. पण हे सगळं होत असताना याच्या आधीच आपण एकत्र येण्यासाठी किंवा ठाकरे ब्रँड कायम राहण्यासाठीचे जे काही प्रयत्न होते ते राज ठाकरे यांनी सुरू केले होते एका पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीच्या माध्यमातून. आणि मग उद्धव ठाकरे की ज्यांच्याकडे आता गमावण्यासारखं काही नाहीये, त्यांनी सर्वस्व गमावलेल्या राज ठाकरे यांच्याबरोबर हातमिळवणी भाषेच्या जोरावर केली. आणि मग याच ठाकरे ब्रँडला जे काही दिल्लीतून संपवण्याचा एक कट कारस्थान रचलं जातंय त्या सगळ्यावर एक जालिम उपाय सापडला या ठाकरे ब्रदर्सना. अर्थात ठाकरे ब्रदर्स हे निमित्त झालं, पण ज्या पद्धतीत मुंबईमध्ये मराठीची गळचेपी ही हिंदीकडून आणि छुप्या पद्धतीत गुजराती आणि गुर्जर भाषेकडून जी सुरू आहे ते पाहिल्यानंतर आता मराठी माणसाचं अस्तित्व या शहरातलं जणू काही संपवण्याचा चंग बांधण्याला आपल्याला बघायला मिळतो. मग ते मराठमोळे फडणवीस असो, चंद्रकांत पाटील असो, एकनाथ शिंदे असो, यापैकी कुणीही मराठीसाठी ठामपणे उभं राहताना दिसत नाहीये. याचं कारण असं आहे की प्रत्येकाची ही मतांची बेगमी आहे, मतपेढीचं राजकारण आहे आणि त्यामुळेच मराठी काहीशी वाऱ्यावर जाते की काय असं वाटत असतानाच या ठाकरे ब्रदर्सने मराठी मनाला आणि मराठी माणसाला काहीसं प्रज्वलित केलं, काहीसं चेतवलं आणि त्यानंतर सगळ्याच पक्षांमधली मराठी माणसं ही एकत्र आली आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवर हल्लाबोल करण्यासाठी एक मोर्चा जुलैच्या पहिल्या आठवड्यात 5 तारखेला आयोजित केला होता. आता या मोर्चाच्या बाबतीत ज्या वेळेला सरकारच्या लक्षात आलं की हे प्रकरण आता आपल्या हाताबाहेर जाऊ शकतं आणि या प्रकरणानंतर देवेंद्र फडणवीस यांना काहीशी खडबडून जाग आली, त्यांनी या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हे दोन्हीही अध्यादेश मागे घेण्याचा निर्णय जाहीर केला. त्यावेळेला पडलेल्या चेहऱ्याने एका बाजूला एकनाथ शिंदे बसले होते, दुसऱ्या बाजूला अजित पवार बसले होते. ही सरकारची पूर्णतः नाचक्की आहे इतकंच आपण या बाबतीमध्ये म्हणू शकतो. आता यासाठी नरेंद्र जाधव जे अर्थतज्ञ आहेत, मराठी भाषी आहेत, ज्यांचं शिक्षण मराठी शैक्षणिक शाळांमध्ये आणि संस्थांमध्ये झाले, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. आता सरकार ज्या पद्धतीचा एक कांगावा करतंय की रघुनाथ माशेलकर यांच्या समितीने दिलेला अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वीकारला, ती गोष्ट ही भाजपच्या कांगावेखोर राजकारणाचा एक भाग आहे असं आपण म्हणू शकतो. याचं कारण काय, तर ज्या भालचंद्र मुणगेकर यांच्या, जे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यांच्या समितीतल्या सहभागाबद्दल सांगितलं गेलं, भालचंद्र मुणगेकर असं म्हणाले मी त्या समितीतच नव्हतो. म्हणजे याचा अर्थ बघा की कशा पद्धतीत भाजपचे मुख्यमंत्री, खरं तर भाजपचेच म्हणायला हवे, ते काही महायुतीचे मुख्यमंत्री दिसत नाहीयेत, कारण महायुतीतल्या दोन्ही पक्षांना तिथे फारसं काही स्थान नाहीये. पण त्या एखाद्या फलंदाजाने मैदानात बॅटिंगला उतरावं आणि पहिला चेंडू त्याच्या हेल्मेटवर जोरदार आदळल्यानंतर त्याचं जे काही होईल ते देवेंद्र फडणवीस यांचं या पावसाळी अधिवेशनाच्या आधी झालेलं आहे. आता 5 तारखेला जो मोर्चा निघणार होता तो मोर्चा निघण्याची गरज नाहीये, पण तो मोर्चा किंवा अशा पद्धतीचा एखादा विजयी जल्लोष मुंबईत करून दाखवणं ही आता ठाकरे ब्रँडची आणि मराठी माणसाची सुद्धा गरज झालेली आहे. याचं कारण काय की ज्या पद्धतीत दक्षिण मुंबईमध्ये मराठी भाषिकांची गळचेपी सुरू आहे, माटुंगासारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या भाडेतत्वावर किंवा भाडेकरूंना मिळणाऱ्या खोल्या असतील किंवा तिथे असणारे फ्लॅट्स असतील, हे मराठी भाषिकांना कसे मिळणार नाहीत याची व्यवस्था केली जाते आणि यासाठी आता पुन्हा एकदा जोरदार आंदोलन करावं लागेल. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 70च्या दशकामध्ये बजाव पुंगी हटाव लुंगीचा नारा दिला होता. आता पुन्हा एकदा मुंबईमध्ये अशाच एका नाऱ्याची आणि मराठी माणसाची ताकद दाखवण्याची गरज येऊन ठेपलेली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात ही ताकद आलेली आहे आणि त्यामुळेच एरवी काहीशा कणखर निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना बॅकफूटवर जावं लागतंय. मराठमोळ्या देवेंद्र फडणवीसांना कच खावी लागते. ही मराठी माणसाची ताकद आहे आणि ती दिल्लीत बसलेल्या भाजपेश्वरांना अगदी मुंबईतून किंवा मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाच्या दरवाजात असलेल्या मंत्रालयापासून ते अगदी शिवाजी पार्क पर्यंतच्या सगळ्या या परिसरामध्ये दिसून आलेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात तरी मराठीची गळचेपी किंवा मराठी माणसाला कसपटा समान लेखण्याचा प्रयत्न जो काही भाजपच्या मंडळींकडून सातत्यानं होतोय तो टाळणं हे काहीसं शक्य होणार आहे. आता हा जो 5 जुलैचा मोर्चा होता, हा मोर्चा जरी झाला नाही तरी त्याचं विजयी सभेमध्ये आयोजन करण्याचा प्रयत्न हा केला जाणार आहे. आता यावरती एकनाथ शिंदे काय म्हणतायत हे आधी आपण बघूया, कारण सगळ्यात जास्त जर कोणाला राजकीय नुकसान झालं असेल तर ते एकनाथ शिंदे यांना झालंय. ते काय म्हणतायत ते आधी आपण बघूया.
कि विजय रैली निकालेंगे, विजय रैली निकालेंगे, ये क्या न्याय है, कौन सा न्याय है?
देखो, ये गिरे तो भी टांग ऊपर वाली बात है. मराठी में कहते हैं चोराच्या उलट्या बोंबा, उल्टा चोर कोतवाल को डांटे. चोरी करने वाले आप और सिरजोरी करने वाले भी आप, आरोप लगाने वाले भी आप. अरे आप ही ने तो पहले निर्णय लिया था, आप ही ने तो ये अहवाल स्वीकार किया था, आप ही ने तो मराठी, इंग्लिश और हिंदी को अनिवार्य किया था. अभी आपका पाप हमारे ऊपर थोप रहे.
लेकिन हम ऐसे कोई भी ये विद्यार्थियों के बारे में, मराठी भाषा के बारे में कोई भी कॉम्प्रोमाइज़ नहीं किया है और किसी भी तरह इसीलिए ये विवाद को ख़त्म करने के लिए हमारे सभी मंत्रियों ने मुख्यमंत्री जी से कहा, मैंने खुद मुख्यमंत्री जी से कहा कि हमें अभी इसको स्थगित करना चाहिए जन भावना को देखते हुए, और ये एक एक्सपर्ट कमेटी का गठन करके जो विद्यार्थियों के हित में है वही निर्णय हमें लेना है, उसमें हमको कोई राजनीति नहीं लानी है। अभी मोर्चा निकालेंगे, जल्लोष करेंगे, अरे भैया आप ही का निर्णय, आप ही का GR आप ही जला रहे हो। ये तो पहली बार हुआ है maharashtra में। आप ही ने उसकी पूरे आंकड़ा तारीख के अनुसार देख लीजिए, कभी अहवाल आ गया, कभी रिपोर्ट आ गया, कभी स्वीकृत हुआ, कभी कैबिनेट में उसको मान्यता दी। ये पूरा तो सब साथ साफ है। मुख्यमंत्री जी ने हमारे अभी उनकी साइन भी दिखा दी, पूर्व मुख्यमंत्री जी की, जिन्होंने रिपोर्ट स्वीकृत की थी। तो ये गिरे तो भी टांग ऊपर वाली बात है, लेकिन हमारी सरकार ईगो रखकर काम करती नहीं, हमारे पास कोई अहंकार वाली भूमिका नहीं है। हम जनता का ध्यान रखकर जनता के हित में निर्णय लेने वाले हैं और जो निर्णय होगा ये विद्यार्थियों के हित में और जनता की भावनाओं को कदर करते हुए होगा।
आता आपण पाहिलं एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलंय की ज्यात जो विजय मिळालाच नाही किंवा ज्यात काही घडलंच नाही त्याचा विजय मेळावा कसला करताय? मग एकनाथराव आम्हाला हे सांगा की जे सिंदूर ऑपरेशन झालं ज्याच्यामध्ये आपण विजय मिळाल्याचं कुठे दिसतच नाहीये, हा ठीक आहे आपण पाकिस्तानचा समाचार घेतला, मग त्याच्यासाठी सिंदूर ऑपरेशनचा इतका मोठा गाजावाजा का केला जातोय? तिथे आपण पाकिस्तानवर विजय मिळवला होता का? तर नाही ना. मग आता तुम्हाला मराठी भाषेसाठी केलं जाणारं आंदोलन आणि त्या आंदोलनामधली मिळालेली विजयश्री किंवा मराठी माणसाची सरशी याच्याबद्दल तुम्हा तिघांनाही काही आक्षेप आहे का? असला तर तो महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला एकदा जाहीरपणे सांगूनच टाका. मग मराठमोळा महाराष्ट्र तुमचं काय करतो ते तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची पुरती नाचक्की झाली आहे का? मराठमोळे फडणवीस हिंदीच्या आधाराने मराठीची गळचेपी करून राज्यामध्ये एखादी किंवा दुसरी गुर्जर भाषा बरोबर हिंदी लादून मराठीला नेस्तनाबूत करण्याचा डाव आखतायत का? दिल्लीतल्या भाजपेश्वराकडून मराठी मुंबईचा लचका तोडण्याच्या उपक्रमाचा हा एक भाग होता का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.